प्रशांत जगताप हे नाराज आहेत सध्या, ते मुंबईला निघाले, तिथे सुप्रिया सुळेंना भेटणार आहेत. एकीकडे सातत्यानं प्रशांत जगताप पक्षाची भूमिका पुण्यामध्ये बजावत होत असताना आता थेट ते नाराज आहेत, ठाकरे गटामध्ये जाणार आहेत.
शेवटी हा पक्षाच्या भविष्यकाळातल्या असलेल्या निर्णयाच्या संदर्भामधून महानगरपालिकेला एखाद्या नाराजीच्या प्रश्नापेक्षा तिथं आपल्या लोकांना निवडून येण्याच्या बाबतीमधली पॉलिसी ही फार महत्त्वाची आहे. आणि निवडून येण्याच्या संदर्भातून बऱ्याच लोकांना वाटतं की आपण अशी आघाडी केली पाहिजे. मला वाटतं वैयक्तिक एका व्यक्तीच्या पेक्षा पॉलिसी डिसिजनला महत्त्व आहे.
पक्षाच्या भवितव्याच्या अनुषंगानं तुम्ही आता एकत्र होत आहे, म्हणजे एकत्र निवडणूक लढताय, मग एकत्र का होत नाहीये? एकत्र होण्यासंदर्भात काही चर्चा आहे का?
आत्ता महाविकास आघाडी म्हणून आम्ही लढतो आहोत. भविष्यकाळातला आत्ता मी सांगत नाही, आत्ताच्या घडीला मी एवढंच सांगतोय की जिथे जिथे शक्य आहे, हे आता नाही आहे. आम्ही जर तुम्ही बघितलं असेल तर मागच्या नगर परिषद नगरपालिकेच्या निवडणुकीला सुद्धा स्थानिक पातळीवर अधिकार दिले होते. राज्य स्तरावर आम्ही कुठेही हस्तक्षेप केला नव्हता. आत्ता सुद्धा आमची तीच भूमिका आहे. स्थानिक पातळीवर जिथे जिथे कोणाला आघाडी करायची तशा प्रकारची आघाडी करण्याची मुभा दिलेली आहे, तशा प्रकारच्या चर्चा चालू आहे.
खरं तर तुमचे आमदार आहेत बापू पठारे, बापू पठारेंचे पुत्र सुरेंद्र पठारे हे भाजपमध्ये गेलेले आहेत आणि एकीकडे ते भाजपकडनं पुण्यामध्ये नगरसेवक पदाची निवडणूक लढवताना पाहायला मिळणार आहे आणि वडील मात्र तुमच्या पक्षात आहे. ही कसली दुविधा म्हणायची आणि वडील मात्र मुलाखतीमध्ये व्यस्त आहेत.
आमच्या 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 पक्षामध्ये लोकशाही जास्त आहे, त्यामुळे लोकशाहीच्या माध्यमातून ज्यांना ज्यांना मोकळीपणे निर्णय घ्यायचा असतो तो दिला जातो. पवारसाहेबांनी कधी कोणाला अडवलेला नाही. शेवटी लोकांना निर्णय घ्यायचा असतो, लोक ते निर्णय घेत असतात.
तुमच्याकडे तक्रारी झाल्या त्यांच्या संदर्भातल्या, तुम्ही त्यांना सध्या तरी बाजूला ठेवण्यासंदर्भात काही विचार करताय का?
नाही, असं काय चर्चा करताना अशी तक्रार माझ्याकडे कुठली आलेली नाही. बाजूला ठेवण्यात आत्ता तरी आमच्या सध्यामध्ये कुठली चर्चा नाही. आघाडीच्या धोरणातून आता जागा वाटपाची चर्चा चालू आहे, त्यामध्ये अजितदादा गटसुद्धा त्या ठिकाणी समाविष्ट झालेला आहे. त्या आघाडी वाटपाच्या घटना याच्यामध्ये कुठल्या कुठल्या निर्णय, आता मी तुम्हाला मगाशी सांगितलं, शेवटी काय पक्ष फोडून पक्ष सत्ता घेण्याच्या बाबतीमधली नवीन समीकरणं आले ते लोक पर्याय शोधतात.